मयुरासना मधुरानना, मयुरासना मधुरानना, मुदित मने करू प्रार्थना, करू प्रार्थना, करू प्रार्थना. मयुरासना मधुरानना, मयुरासना.
संपादक आहेत तिकडे त्याचे.
वर्ग म्हणजे ज्याला आम्ही सुरुवातीला मेमरी क्लब म्हणायचो. आवाज नीट येतो? हां, चालू आहेत. याची सुरुवात जुलै दोन हजार चौदामध्ये डॉक्टर मंगला जोगळेकर यांनी केली आणि पहिला वर्ग आमच्या संस्थेमध्ये एरंडवणे ज्येष्ठ नागरिक पटवर्धन बाग इथे सुरू केला. तिथे अनुभव घेऊन पुढल्या एक दोन वर्षात आणखीन मार्गदर्शिका तयार झाल्या आणि दोन तीन ठिकाणी असे वर्ग चालू झाले. त्याच्यामध्ये आमच्यातल्या एका भगिनीची विहीण नाशिकची होती. तर त्याची स्टोरी अशी आहे की ह्या आमच्या कानडेताई मंगळवारी त्या विहिणीला म्हणायच्या, मी आज तुमच्याबरोबर नाही, मी चालले स्मरण वर्गाला. त्या म्हणायचं, काय आहे काय एवढं स्मरण वर्गात? असं करता करता त्या यायला लागल्या आणि त्यांच्या लक्षात आलं की हे खूपच छान आहे. मग त्यांनी नाशिकला एका डॉक्टरच्या मदतीने हा क्लब सुरू केला आणि त्याचे आता चार पाच मेमरी क्लब तयार झालेले आहेत. मंगला जोगळेकरांबद्दल नाव काढलं तर अजून एक सांगते की ज्यांना अल्झायमरची सुरुवात झालेली आहे अशा पेशंटसाठी आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी केअर गिव्हिंग म्हणून त्यांनी मेमरी लॅब ही एकमेव आहे, ही दीनानाथ हॉस्पिटलच्या न्यूरोलॉजी डिपार्टमेंटमध्ये चालू आहे. कुणालाही मार्गदर्शन घ्यायचं असेल तर तिथे तुम्ही चौकशी करू शकता.
आता स्मरण वर्गाचं महत्त्व काय आहे? तर वयपरत्वे जे विस्मरण होतं, तर नवीन गोष्टी केल्यामुळे, नवीन काहीतरी शिकल्यामुळे मेंदूला चालना मिळते आणि लवचिकता येते. जसं आपण शारीरिक व्यायाम करतो त्यांनी शरीराला किंवा स्नायूंना लवचिकता येते, तसं न्यूरोबिक्स म्हणजे मेंदूचे काहीतरी पझल्स, कोडी असा व्यायाम केल्याने मेंदूला लवचिकता येते. आणि थोडंसं आपण आज डिजिटल युगात आहोत तर त्याची तुलना आपल्याला पटकन समजते. म्हणून आपण असं म्हणू शकतो की मेंदू हा जगातला सगळ्यात पहिला स्मार्ट डिव्हाइस आहे. जसं मोबाईलमध्ये कुठलंही ॲप आपण डाउनलोड करतो, पहिल्यांदा आपण गोंधळतो, नीट वापरता येत नाही, पण सरावाने ते आपल्याला वापरता येतं. त्याचप्रमाणे मेंदूमध्ये आपण ज्या गोष्टी नवीन शिकतो तर मेंदू लवचिक असल्यामुळे तो ते अडॅप्ट करतो आणि मग त्यामुळे मेंदूला तरतरी येते आणि गोंधळ दूर होतो आणि आपल्याला स्मृतिवर्धनाला फायदा होतो. आता निरीक्षण नोंदवणे, स्मरण वर्गामध्ये काय करतो आम्ही, तर जाणीवपूर्वक निरीक्षण नोंदवतो आणि त्याच्यामुळे एक दृष्टी बदलते. तसंच कल्पनाशक्तीचा सुद्धा वापर करतो. अगदी सोपं उदाहरण द्यायचं झालं तर जसं गृहिणी कुठे काय ठेवावं, मला कुठे कोणचा डबा लागतो हा विचार करतो, ही त्यांची कल्पना असते. किंवा लग्नामध्ये किंवा समारंभामध्ये त्यांना उखाणे घ्यावे लागतात. हे उखाणे कोण तयार करतात? त्याच तयार करतात. त्यांना आवश्यक अशी ती कविता तयार करतात, दोन ओळी, चार ओळी. कधी कधी तर आजकाल आपण व्हॉट्सॲपवर बघितलं असेल, खूप मोठी गोष्ट सुद्धा सांगतात. तर हा कल्पनाशक्तीचा वापर आहे. तर कल्पनाशक्तीचा वापर केल्याने सुद्धा हा न्यूरोबिक्सचा व्यायाम होतो. आणि त्याच्यानंतरची गोष्ट म्हणजे जसा स्मरणवर्ग चालवायचा तर त्याला आम्ही ओंकाराने सुरुवात करतो. ओंकाराने मन शांत होतं, श्वासावर नियंत्रण येतं. विठ्ठल विठ्ठल, माझ्यानंतर बोलणाऱ्या खूप दोन मोठ्या पाहुण्या आहेत, त्यामुळे मी जास्त डिटेलमध्ये जात नाही, त्यांच्याकडून सुद्धा ह्यातलं बरंचसं मी शिकलेली आहे. तर विठ्ठल आवर्तन आम्ही करतो, त्याच्यानंतर सोपे व्यायाम करतो, हिंदी, मराठी, इंग्रजी, संस्कृत अशा भाषांचे व्यवसाय घेतो, सामान्य ज्ञान, विज्ञान, इतिहास, भूगोल ह्याच्यावरची माहिती सांगून प्रश्नोत्तरं घेतो. त्याच्यानंतर लॉजिकल पझल्स घेतो. म्हणजे तुम्ही म्हणाल तर हे गणित चौथीचं असेल, पण त्याच्यात आम्ही काहीतरी वेगळं लॉजिक लावतो. दोन आकडे दिल्यानंतर मुलगा जे करेल, आजीने काहीतरी वेगळं केलं पाहिजे, कारण ती तिचा एक्सपिरियन्स वेगळा आहे.
तर तशा प्रकारचे व्यायाम घेतो. काही आउट ऑफ the box प्रश्न घेतो ज्याच्यातून चुरस निर्माण होते. हिला आलं, मला आलं, ह्या चुरशीमधून सुद्धा मेंदूला चालना मिळते. त्याच्यात सुद्धा आम्ही काय करतो की नुसतीच स्पर्धा नाही ठेवत, मग आम्ही ग्रुप करतो. मग दोघांचा ग्रुप केल्यावर एकाला भाषा येईल, एकाला गणित येईल. मग ते दोघं काय म्हणतील, आम्हाला आलं, मग मी मला आलं असं कोणी म्हणत नाही. म्हणजे सांघिक भावना तयार होते. मग ती दोघा तिघांच्यात होते, मग ती पाच सात जणांच्या होते. आमच्या वर्गामध्ये चाळीसच्या वर उपस्थिती असते. मग किती सांघिक भावना निर्माण झाली असेल आज. म्हणूनच एवढे सगळे लोक आपल्याला इथे उपस्थित दिसत आहेत. हा एक सलोखा निर्माण झालेला आहे एकमेकांमधला, आणि त्याच्यामुळे आज आपल्याला इथे उपस्थिती दिसते. आणि एवढंच घेऊन आम्ही थांबत नाही, त्याच्यात थोडंसं मनोरंजन पण झालं पाहिजे. तर गाणी घेतो, खेळ घेतो, अक्षरशः खेळ गो राऊंड करून खेळायचे खेळ, बॉल खेळतो किंवा अन्य काहीतरी खेळ घेतो. अगदी आपण लहानपणी फळं फुलं त्याची नावं एक दोन तीन चार जी वाढवत जायचो, जे आजी आजोबांनी शिकवलं, श्लोक शिकवले, त्यांचं पाठांतर, हे सगळं सुद्धा आम्ही स्मरण वर्गात घेतो. म्हणजेच आम्ही काय करतो तर गंमत जम्मत करतो, आणि गंमत जम्मत करून विविध गोष्टी आम्ही स्वीकारतो. आणि आता हा आमचा वर्ग कसा चालतो म्हणजे फक्त एरंडवणेचा नाही, इतर सगळ्या वर्गातले सुद्धा फोटो तिलोत्तमा देशपांडे आता आपल्याला दाखवणार आहेत. आपण एक दोन चार मिनिटं ते फोटो बघूया. कोविडमध्ये आम्ही ऑनलाईन वर्धापन दिन, दरवर्षी आम्ही वर्धापन दिन साजरा करतो. तर वर्धापन दिनाला आम्ही व्हिडिओ मागून घेतले आणि नंतर त्याचा मोठा यूट्यूब व्हिडिओ केला. त्याच्यात मंगलाताई आपल्यात उपस्थित नाही आहे, त्यांचा पण व्हिडिओ आहे, आमच्यातल्या काही वर्गातल्या मैत्रिणींचे व्हिडिओ आहेत, तर तुम्ही बघाल. हे अगदी पहिल्या वर्षीतले मेंबर, यातले आता दोघं तिघं जण नाही, हे आम्ही बनवलेले आहेत. पुढे जाऊया. ही आमच्यात नाही आता, ही कीर्ती मिजार आपल्यात उपस्थित आहे. या मंगलाताईंचा फोटो आहे, पुढे त्यांचा व्हिडिओ येईल. हे नवसह्याद्री मेमरी क्लबचा फोटो आहे, हा आमच्या वर्गातला फोटो आहे. हे आम्ही तुम्हाला दिसेल, आम्ही अक्षरशः अभ्यास केल्यासारखं सगळं करतो आहे.
तज्ज्ञ म्हणून ओळखल्या जातात. पुणेकरांना निश्चितच आपण बरेच वेळेला यांचं नाव ऐकलं असेल, पेपरमध्ये वाचलं असेल. पुणे विद्यापीठामधून त्यांनी वृद्धाश्रमाचे व्यवस्थापन या विषयावर पीएच डी प्राप्त केली आहे. त्यांनी Sun World Society for Social Service या सेवाभावी संस्थेची स्थापना केली आहे. त्याचबरोबर Sun World for City Seniors या वृद्ध निवासाची स्थापना केली आहे. तेथे सध्या चाळीस वृद्ध राहत आहेत.
याची उत्सुकता असते, ती इथे दिसते पण आहे. त्याच्यामुळे मी अर्थातच फार वेळ घेणार नाही.
पार्श्वभूमी M B B S M D, B J medical college Pune. हे मी आवर्जून सांगते कारण मला पुढे काहीतरी वेगळं सांगायचं आहे. पण त्याचबरोबर B A, M A, P H D, Sanskrit साहित्य, पी एच डीमधलं संस्कृत साहित्य एखादा डॉक्टर पी एच डी मिळवतो हे खरोखरच अतिशय रेअर गोष्ट आहे, म्हणून मी मुद्दामून सांगते. टिळक महाराष्ट्र विद्यालय. कन्सल्टंट फिजिशियन म्हणून एकोणीसशे शहात्तर पासून कार्यरत. रुग्णांमध्ये आणि सामान्य लोकात आरोग्य शिक्षणासाठी माहिती पुस्तिका, नियतकालिके व मासिकातून विपुल लेखन. प्रवासाची आवड असल्याने देश विदेशात विपुल प्रवास, भरपूर वाचन आणि दिसा माझी थोडे तरी लेखन. आजवर त्यांची आरोग्य, पर्यटन, पौराणिक, सामाजिक, ऐतिहासिक इत्यादी अनेक विषयांवर पुस्तके प्रसिद्ध झाली आहेत. संस्कृत साहित्यातून मराठीत दोन अनुवादही त्यांनी केले आहेत. नुकतीच त्यांची बखर ललितादित्याची हे रोमहर्षक कादंबरी प्रसिद्ध झाली आहे. अशा प्रतिथयश डॉक्टर आणि साहित्यिक डॉक्टर लिली जोशी यांना मी संवाद साधण्याची विनंती करते. आणि मी आवर्जून सांगते की त्यांच्या आणि आमच्या साहित्यावरती बऱ्याच अधनमधनं चर्चा होत असतात. चर्चा म्हणण्यापेक्षा त्यांच्याकडनं आम्ही ऐकत असतो आणि टिपत असतो, कारण एका
प्र सर्वप्रथम या कार्यक्रमाला आल्याबरोबर मला जो एक सानंदाश्चर्याचा धक्का बसला तो म्हणजे इतका अप्रतिम सुंदर हॉल आहे, पहिल्यांदाच मी पाहिला हा. आणि इतकी उपस्थिती कडाक्याच्या उन्हाळ्यामध्ये आणि इतका उत्साह, विशेषतः पहिल्या चार रंगांमध्ये सगळं बघून म्हणजे मी भारावून गेले. आणि मला असं कळलं की आपण जास्त नाही बोलायला पाहिजे, <laughs> पण पण असं आहे की हातात माईक धरला की उत्साह येतो.
सशक्ततेचा, तिच्यातील सुंदर सर्जक शक्तीचा आणि तिच्या निर्णय प्रवासाचा. स्त्री खरे तर प्रेमळ, मनस्वी, हळवी आणि संवेदनशील आहे. तसंच शूर, धाडसी, पराक्रमी आणि बाणेदारही आहे. बुद्धिमती तर ती आहेच. तिच्यात मत्सर आहे. या या कुटुंबामध्ये नवरा बायको काय बोलतायत?
एरंडवणे स्मरणरंजन वर्ग सादर करत आहे एक लघुनाटिका. त्या लघुनाट्याचा विषय मी तुम्हाला मुद्दाम सांगत नाहीये, कारण पहिल्या दोन मिनिटातच तो विषय काय आहे हे तुमच्या लक्षात येईल. थोडा विषय सिरियस आहे, पण तो अत्यावश्यक असल्यामुळं ते नाट्य आम्ही इथं आपल्यासमोर सादर करत आहोत. तेव्हा एरंडवणे स्मरणरंजन वर्ग सादर करत आहे ते एक लघुनाटिका कोहम.
वर्णात वारी पोहोचते पंढरीला. चंद्रभागेचा तीर भाविकांनी गजबजून जातो. चंद्रभागेच्या काठावरती चला वारकरी नाचायला, लागलाय मृदंग वाजायला, हो लागलाय मृदंग वाजायला, लागलाय मृदंग वाजायला, हो लागलाय मृदंग वाजायला. पुंडलिकाची ही पंढरी उभा विठोबा विटेवरी, पुंडलिकाची ही पंढरी उभा विठोबा विटेवरी, ही नामदेवाची पायरी बसले चोखोबा शेजारी, ही नामदेवाची पायरी बसले चोखोबा शेजारी. कान्होपात्राच्या झाडाखाली, कान्होपात्राच्या झाडाखाली संत उभे ते सावलीला, कान्होपात्राच्या झाडाखाली संत उभे ते सावलीला. होय लागलाय मृदंग वाजायला, हो लागलाय मृदंग वाजायला, लागलाय मृदंग वाजायला, हो लागलाय मृदंग वाजायला. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल.
विठुरायाचं दर्शन होताच डोळ्याचं पारणं फिटतं. या क्षणाचीच वर्षभर वाट पाहिलेली असते. आनंदाश्रू उघडू लागतात. वारीच्या कष्टांचा विसर पडतो. विठ्ठल नामाचा गजर करीत वारकरी वयाचेही भान विसरतात, उड्या मारायला लागतात आणि विठूच्या गजराने अवघी पंढरी दुमदुमून जाते. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. या विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, या विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. थकलेली पावलं आता विसावतात. सांसारिक जबाबदाऱ्या पेलायला बळ मिळतं. आता प्रत्येकजण आपल्या घरट्याकडे परतायला लागतो. वारीचा सोहळा संपतो. पंढरीनाथाचा आता निरोप घ्यायचा. सद्गदित अंत अंतःकरणाने ते पांडुरंगाचा निरोप घेतात. जातो माघारी, जातो माघारी, जातो माघारी पंढरीनाथा, तुझे दर्शन झाले आता, तुझे दर्शन झाले आता. तुझ्या नादाने पाहिली मी ही तुझीच रे पंढरी. धन्य झालो आम्ही जन्माचे, धन्य झालो आम्ही जन्माचे, नाम घेऊ तुझे आवडीने, नाम घेऊ तुझे आवडीने. जातो माघारी, जातो माघारी, जातो माघारी पंढरीनाथा, तुझे दर्शन झाले आता.
दीपविली तुझी पंढरी, चालू झाली भक्तांची वारी. तुका म्हणे भक्ती करा तुम्ही, तुका म्हणे भक्ती करा तुम्ही, जाती पापे जन्माची धुवोनी, जाती पापे जन्माची धुवोनी. जातो माघारी, जातो माघारी, जातो माघारी पंढरीनाथा, तुझे दर्शन झाले आता, तुझे दर्शन झाले आता.
रंजन सादर करत आहे आपले सण आपली संस्कृती. भारताची संस्कृती विविध धाग्यांनी गुंफलेल्या एका नितांत सुंदर वस्त्रासारखी आहे. त्यात एक सुंदर धागा आहे.
नव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या बरसाच दिन सोडा.
जरा सेटल होत आहे स्टेजवरती, प्लीज बेअर विथ अस.
लय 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 भारी मस्तीची पिचकारी सोडीला गुलाल रे. हे भीडभाड सोडून बेभान होऊन धिंगाणा घालूया रे. हे भाग्याच्या तारेत रंगाच्या धारेत राडा चल घालूया. आला होळीचा सण लय भारी चल नाचूया.